नमस्कार. सफर जागतिक चित्रपट दुनियेची या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्या भेटीला अजून एक दर्जेदार आणि कलात्मक चित्रपट घेऊन आले आहे. तो तुम्हाला निश्चित आवडेल याची मला खात्री आहे. माझा यूट्यूब चॅनल जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत. त्यातही सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे अन्न. आणि हेच अन्न जर पुरेसे नसेल तर, अन्नाची कमतरता असेल तर कोणताही माणूस यावर काय तोडगा काढेल? चोरी, आत्महत्या का अजून काही? आणि याच विचाराने खूप पूर्वी एकोणीसाव्या शतकात जपानच्या दुर्गम भागात एक विचित्र प्रथा अस्तित्वात आली, ती म्हणजे उबासुते. काय आहे ही उबासुते प्रथा? उबासुते म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी अर्थातच आपल्याला एक जपानी चित्रपट समजून घ्यावा लागेल. The ballad of Narayama हा चित्रपट उबासुते प्रथेभोवतीच गुंफला गेला आहे. शिचिरो फुकाझावा यांच्या नारायामा बुशिको या पुस्तकावर आधारित दोन चित्रपट तयार केले गेले. दोन्ही चित्रपटांची नावे एकच म्हणजे the ballad of Narayama अशीच होती. त्यातील एक एकोणीसशे अठ्ठावन्न साली प्रदर्शित झाला तर एक एकोणीसशे त्र्याऐंशी साली. आज आपण एकोणीसशे त्र्याऐंशी सालचा the ballad of Narayama हा चित्रपट समजून घेणार आहोत. शोहेई इमामुरा यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट जपानी चित्रपटसृष्टीत महत्त्वाचा टप्पा ठरला. तसेच अनेक पुरस्कारांनी गौरविला सुद्धा गेला. बॅलड म्हणजे पिढ्यानुपिढ्या चालत आलेल्या आणि लोकसंस्कृतीचा वारसा जपणाऱ्या कथा, दंतकथा, गाणी, गोष्टी वगैरे. थोडक्यात त्याला आपण गाथा म्हणू शकतो. नारायामा हे एका पर्वताचे नाव आहे. The ballad of Narayama म्हणजे नारायामाच्या गाथा. आणि हा चित्रपट ज्या प्रथेभोवती फिरतो ती म्हणजे उबासुते. उबासुते याचा अर्थ वृद्ध व्यक्तींना डोंगरावर मरण्यासाठी सोडून देणे. उबासुते ही प्रथा काही व्यक्ती आनंदाने स्वीकारत तर काही व्यक्तींना जबरदस्तीने बांधून तेथे नेऊन सोडावे लागत असे. The ballad of Narayama या चित्रपटाची कथा एकोणीसाव्या शतकातील जपानमधील एका ग्रामीण दुर्गम बर्फाळ भागात घडते. आर्थिक अडचणी, दुष्काळ, युद्ध या सर्वांमुळे घरात अन्नाची कमतरता भासत असे. प्रचंड बर्फामुळे त्यांच्या अडचणीत अजूनच भर पडत असे. कुटुंबातील लहान मुले आणि तरुण व्यक्तींना खायला पुरेसे अन्न मिळण्यासाठी कुटुंबे आपल्या घरातील वृद्धांना डोंगरावर मरण्यासाठी सोडून देत असत.
सत्तर वर्षे वय झाले की त्या व्यक्तीने स्वेच्छेने अथवा अनिच्छेने उबासुते परंपरेचे पालन करायचेच आणि असे केले नाही तर गावावर कोप होईल अशी सर्वच गावकऱ्यांची समजूत आहे. या चित्रपटातील मुख्य पात्र ओरिन ही एक एकोणसत्तर वर्षाची स्त्री आहे. पुढच्या वर्षी बर्फ पडायच्या आत तिला उबासुतेसाठी जायचे आहे आणि याची जाणीव ओरिनला आहे. यावर ती ठाम आहे, कारण तिच्या नवऱ्याने स्वतःच्या आईवडिलांना उबासुतेसाठी सोडले नाही, त्यामुळे तो नाहीसा होऊन त्याचे भूत झाले आहे अशी ओरिन आणि त्याचबरोबर गावकऱ्यांची समजूत आहे. उबासुतेसाठी जायला ओरिनकडे एक वर्ष आहे. या एका वर्षात ओरिन तिच्या कुटुंबाचे कल्याण करण्यासाठी कष्ट घेते, गावातील काही रेंगाळलेल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करते. आपला मोठा मुलगा तेत्सुई याची पहिली बायको बाळंतपणात गेल्याने त्याचे दुसरे लग्न तामायांबरोबर लावून देते. गलिच्छ राहणारा आणि शरीरसुखासाठी वखवखलेल्या आपल्या धाकट्या मुलाला एकदा तरी शरीरसुख मिळावे यासाठी ओरिन प्रयत्न करते. अन्नाचा साठा करणाऱ्यांना आणि अन्नाची चोरी करणाऱ्यांना कठोर शासन करते. मग त्यात स्वतःची नातसून असली तरी ती मागे पुढे पाहत नाही. एकोणसत्तर वर्षाच्या ओरिनची तब्येत खरं तर चांगली आहे, पण आपण उबासुतेसाठी तयार आहोत हे आपल्या कुटुंबाला आणि गावकऱ्यांना पटण्यासाठी ती स्वतः दगडावर तोंड आपटवून आपले दात पाडून घेते आणि ती मरणासाठी तयार आहे हे सर्वांना पटवून देते. उबासुतेसाठी निघताना काही नियमांचे पालन करावे लागते. त्यातील काही नियम म्हणजे घरात किंवा गावात कोणालाही न कळता उबासुतेसाठी निघायचे. उबासुतेसाठी मोठ्या मुलाने स्वतःच्या पाठीवरून आपल्या आई-वडिलांना नारायामा डोंगरावर घेऊन जायचे. घरातून निघाल्यावर मागे वळून पाहायचे नाही. उबासुतेसाठी निघताना आपल्या रोजच्या वापरायच्या वस्तू घरामध्ये काढून ठेवायच्या आणि पांढरे वस्त्र परिधान करायचे. उबासुतेसाठी जाताना वाटेत एकही शब्द बोलायचा नाही, किंबहुना उबासुतेसाठी निघाल्यावर मरेपर्यंत एकही शब्द बोलायचा नाही. मुलाच्या पाठीवर बसून जात असताना वाटेत लागणाऱ्या झाडांची पाने साले खाली टाकत जायची, म्हणजे मुलाला परत जाताना घरचा रस्ता सापडावा. हे सर्व नियम समजावून घेतल्यावर कोणाच्याही नकळत ओरिन आणि तेत्सुई एका पहाटेच उबासुतेसाठी निघतात. तेत्सुईला हे अजिबात मान्य नाही, पण आईच्या ठाम निर्णयापुढे त्याचे काही चालत नाही. टामायान पण तेत्सुईला समजावते. ओरिनला तिच्या मर्जीप्रमाणे वागून देण्याची मुभा देते. ओरिन आणि टामायान यांच्यातील सासू सुनेचे नाते छान पद्धतीने आपल्यासमोर येते.
ओरिन सर्वच गोष्टी तामायनला आपल्या पद्धतीने आणि परंपरेनुसार करायला शिकवते. तामायनला आपल्या पश्चात घर नीट सांभाळता यावे यासाठी ओरिन प्रयत्न करते. सगळीकडे निजानीज झाल्यावर ओरिन स्वतःचे काही कपडे, कमरेचा कापडी भरलेला पट्टा काढून ठेवते, पांढरे वस्त्र परिधान करते आणि तेत्सुईच्या पाठीवर बसून उबासुतेसाठी निघते. गावाबाहेर पडताना तेत्सुईचे पाय थबकतात, पण ओरिन त्याला खुणेने चालायला सुरुवात कर असे सांगते. दोघेही काहीही न बोलता नारायामाच्या दिशेने प्रयाण करतात. आता फक्त निसर्गातील गोष्टींचेच आवाज ऐकू येत असतात. कोणाचेही पार्श्वसंगीत नसते. फक्त तेत्सुईच्या चालण्याचे, वाळलेल्या गवतावरून जाण्याचे, पक्ष्यांचे, पानांच्या सळसळण्याचे फक्त आवाज असतात. चित्रभाषेतून दोघांच्या मनात चाललेले विचार, भावना प्रेक्षकांना जाणवत राहतात. जाताना वाटेत ओरिन मध्ये मध्ये लागणाऱ्या झाडांची पाने, साली, फुले खाली टाकत जाते. त्याच वाटेवरून तेत्सुई परत घरी जाऊ शकणार असतो. मध्ये मध्ये तेत्सुई आईशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण आई तेवढ्याच शांतपणे कधी रागावून खुणेने तेत्सुईला न बोलता पुढे जाण्याचे सांगत असते. नारायामा डोंगर पार करताना अनेक अडथळे असतात. तेत्सुईचा पाय ठेचकाळतो, रक्त येते. तेव्हा ओरिन मायेने त्याच्याशी न बोलता त्याच्या पायाला झाडपाल्याचे औषध लावते. बरोबर आणलेले जेवण खायला देते, पण त्या दोघांनाही खायची इच्छा नसते. वाटेत एके ठिकाणी खोल दरीवरील पूल तुटलेला असतो. त्यामुळे तेत्सुईला दुसरीकडून अधिक कठीण रस्त्याने आईला पाठीवरून घेऊन जावे लागते. असेच खडतर मार्गक्रमण करत असता हळूहळू डोंगरमाथा जसजसा जवळ येऊ लागतो तसे असं म्हणतात कावळ्यांच्या ओरडण्याचे आवाज येऊ लागतात. सगळीकडे माणसांच्या अनेक सांगाड्यांचा खच पडलेला असतो. हे सर्व पाहून तेत्सुई आईला उबासुते न करण्यासाठी विनवतो, पण ओरिन तिच्या मतावर ठाम असते आणि डोंगर माथ्यावर घेऊन जाण्यासाठी सांगते. गलबलून जात तेत्सुई आईला डोंगर माथ्यावर घेऊन जातो. तेथे ओरिन पाठीवरून खाली उतरते. बरोबर आणलेली चटई रिकाम्या जागेवर पसरते. सगळीकडे सांगाड्यांचे ढीग असतात. तेथे मध्येच चटईवर ओरिन वज्रासनात बसते. तेत्सुई आईला शेवटचा निरोप द्यायला जातो खरा, पण त्याला हे सर्व दृश्य असह्य होऊन तो आईला जोराने मिठी मारतो आणि परत घरी चल असे विनवतो. परंतु ओरिन अगदी शांत असते. ती तेत्सुईच्या थोबाडीत मारते, त्याला ढकलून देते आणि खुणेनेच येथून निघून जा असे बजावते.
आईच्या इच्छेचा मान राखत तेत्सुई तडक परत घरी जायला निघतो. आता कावळ्यांचे आवाज वाढायला लागतात. तेत्सुई परत जात असताना त्याला वाटेत त्याच्याच गावातला एक माणूस आपल्या वडिलांना बांधून आणून उबासुतेसाठी त्यांच्या मिरा मनाविरुद्ध ढकलताना पाहतो. तेत्सुई अजूनच विषण्ण होतो. तेवढ्यात जोराचा हिमवर्षाव सुरू होतो. आपल्या आईला थंडी वाजेल, तिला बर्फ सहन होणार नाही, तिला परत घरी घेऊन जाऊयात अशा विचाराने तेत्सुई परत उलटा फिरून धावत आईकडे जातो. आईला परत घरी चलण्यासाठी मनव विनवतो. पण आई तेथेच ध्यान करत बसलेली असते. ती खुणेनेच त्याला घरी जायला सांगते. नाईलाजाने तेत्सुई एकटाच परत घरी जातो. मनात विचार करतो, आई किती नशीबवान आहे, बर्फ पडल्याने तिला आता त्रास होणार नाही. कावळ्यांनी टोचे मारून मारायच्या आधीच ती बर्फाने गारठून मरेल. किती भयानक आहे हे. तेत्सुई घरी आल्यावर तामायान त्याला खायला देते. ते खात असताना तेत्सुईचे लक्ष ओरिन वापरत असलेले कपडे घरातल्यांनी वापरायला घेतले याकडे जाते आणि तो अर्थपूर्ण हसतो आणि चित्रपट संपतो. The ballad of Narayama या चित्रपटात अनेक प्रतीकांचा प्रभावीपणे वापर केला आहे. प्रामुख्याने पशु, पक्षी, सरपटणारे प्राणी यांचा सतत वापर केला आहे. सर्वच पशुपक्षी त्यांच्या नैसर्गिक प्रवृत्तीने वागत आहेत, नवीन जीव निर्माण करत आहेत आणि साधारणपणे त्याच वृत्तीने या ग्रामीण दुर्गम भागातील माणसांचे वर्तन दाखवले आहे. या कथेतील माणसे प्राण्यांप्रमाणेच खाणे आणि शरीर सुख या पलीकडे विचार करू शकत नाहीत आणि या दोन गोष्टी मिळवण्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची त्यांची मानसिकता आहे. प्राणी आणि मनुष्य प्राणी यांच्यातील सीमारेषा जवळपास पुसलीच गेली आहे. पाऊस आणि बर्फ हे निसर्गाच्या कठोर नियमांचे प्रतीक आहे आणि निसर्गापुढे माणसाचे काहीच चालत नाही हे सतत अधोरेखित होत राहते. नारायामा पर्वत जीवन आणि मृत्यू यातील सीमा दाखवतानाच मृत्यू अटळ आहे हे स्वीकारणे आणि प्रत्येक क्षण आनंदाने जगण्यावर भर देणे आणि जीवन मृत्यूचे चक्र यातून आपल्याला समजावून सांगितले जाते. थोडक्यात the ballad of Narayama हा चित्रपट केवळ एक कथा राहत नाही, तर मानवी जीवनाच्या विविध पैलूंचे चिंतन करतो. आपल्याला निसर्गाच्या कठोर वास्तवाचा, परंपरांचा, नैतिकतेच्या संघर्षाचा, कुटुंबातील प्रेम आणि त्यागाचा तसेच जीवन मृत्यूच्या चक्राचा विचार करायला प्रवृत्त करतो. दिग्दर्शक शोहेई इमामुरा यांनी हा चित्रपट अतिशय कलात्मक पद्धतीने सादर केला आहे.
ओरिनची भूमिका करणारी सुमिको साकामोतो आणि इतर सहकलाकारांनी उत्तम का सादरीकरण केले आहे. वेशभूषा, पार्श्वसंगीत यामुळे कथेची उंची अजूनच वाढली आहे. या सर्वांच्या एकत्रित सहकार्याने the ballad of Narayama उत्कृष्ट कलाकृती बनला आहे आणि प्रेक्षकांना मानवी जीवनाच्या गूढतेचा आणि अस्तित्वाचा विचार करायला प्रवृत्त करणारा असा चित्रपट आहे. त्यामुळे हा आपल्याला बघायलाच हवा.
हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर हा आणि असे अनेक चित्रपट समजून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.